नमस्कार मैत्रिणी, आपण आज जेली चॉकलेट बनवणार आहोत मुलांसाठी. पण मी हे छाटे माझ्याकडे मोन ते जेली चॉकलेटचं मोन नव्हतं चॉक, त्यामुळे मी ते तसेच ठेवलेलं आहे, गोल गोल राऊंड बनवलेले आहे. तुम्ही असं त्याच्यावर कवर लावून आणि मुलांसाठी बनवू शकतात. प फक्त मी हे छोटे छोटे गोळे बनवून ठेवलेले आहेत चॉकलेट. तर इथे ह्या कैऱ्या होत्या, माझी कैरीचं लोणचं झालं होतं आणि थोड्या कैऱ्या ह्या अशा पिकलेल्या सर वाटत होत्या. तर हे जे आहे हे हे केसर आंब्याची कैरी आहे आणि ती थोडी पिकलेली वाटत होती, ती स्वच्छ पाण्याने धुवून टाकली. तर मी आधी कुकरमध्ये अशी मोकळीच लावणार होती, त्याच्यानंतर मग मी म्हटलं की कुकरमध्ये खाली पाणी टाकावं आणि त्याच्यात एखादं भांडं वगैरे ठेवावं आणि त्या भांड्यात पाणी खाली पाणी टाकलं आणि ते भांडं न पाणी टाकता त्याच्यात आपण इथे कैऱ्या टाकलेल्या आहे. तर त्याच्यात आपण इथे या कैऱ्या टाकून घेतलेल्या आहे आणि अशा कैऱ्या टाकल्यानंतर कुकरमध्ये तीन शिट्ट्या करून घेणार आहोत. तर आपण इथे आता कुकरमध्ये तीन शिट्ट्या करून घेणार आहोत. गॅसवर कुकर ठेवलेला आहे आणि तीन शिट्ट्या करून घेणार आहोत. तर कुकरच्या खाली पाणी टाकलेलं आहे आणि आता आपण कुकरच्या तीन शिट्ट्या करून घेणार आहोत. तर बघा इथे कुकरच्या तीन शिट्ट्या झालेल्या आहे आणि त्या ज्या कैऱ्या आहेत त्या छान अशा शिजून गेलेल्या आहेत. आपण त्याच्यामध्ये पाणी टाकलेलं नाही आहे, वरती त्या पातेल्यातच ठेवलेल्या होत्या आणि पातेलं किंवा भांड्यात ठेवायच्या आहे अशा पद्धतीने ह्या. आणि एक खाली एक कढई घेतलेली होती आणि त्याच्यावर चाळणी ठेवलेली आहे आणि त्या चाळणीवर आपण आता इथे कैरीच्या वरची साल काढून घेणार आहोत आणि तिथे त्याचा जो रस आहे तो आपण त्या चाळणीच्या साहाय्याने अशा पद्धतीने पूर्ण रस खाली काढून घेणार आहोत. बघा अशा पद्धतीने आपण इथे खाली पूर्ण रस काढून घेत आहोत. तर सगळ्या आंब्यांचा असा पूर्ण रस काढून घ्यायचा आहे आपल्याला. या ठिकाणी पूर्ण अशा पद्धतीने पूर्ण रस निघतो. बघा असा छान असा हा पूर्ण आंब्यांचा, म्हणजे हे क कच्ची कैरी होती आणि थोडीशी पिकलेली वाटत होती त्याच्या. तर आता आपण इथे कढईमध्ये थोडंसं तूप टाकलेलं आहे. तूप टाकल्यानंतर आपण हा सगळं जेवढं आपण तो कैरीचा गर काढलेला होता तर तो कैरीचा गर जो आहे तो त्याच्यात आपण परतून घेणार आहोत. आणि असं पाच एक मिनटं मी आधी परतून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये एक वाटी मोठी साखर टाकली. तुमच्या आवडीप्रमाणे तुमची कैरी जर जास्त आंबट असेल तर थोडी जास्त टाका. तर अशा पद्धतीने आपण इथे गॅसवर थोडं साखर टाकून पगडू दिलेलं आहे आणि एक मात्र त्याचं जे आपण जे सारखं हलवत राहायचं आहे, कारण खाली आपली कढई जर पातळ असेल तर खाली लागू शकते. तर ती पूर्ण सारखं हलवत राहायचं आहे आणि असं घट्टसरपणा आहेस तो जोपर्यंत आपल्या त्या रसाचा कलर बदलत नाही तोपर्यंत आपण ते असं ढवळत राहायचं आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने आपलं पूर्ण खूप असं शिजून जातं ते आणि आटून पण जातं आणि त्याचा हळूहळू कलर बदलायला सुरुवात होते. आणि या क्रियेला थोडा वेळ लागू शकतो, पाच ते दहा मिनटं लागू शकतात. त्याच्यानंतर माझ्याकडे जायफळ, वेलदोडे अशी याची ती थोडी काढून घेतलेली पूड होती आणि थोडी हातावर घेतली आणि परत क्रश करून अशी टाकलेली आहे, कारण त्याच्याने फ्लेवर छान येतो. तर तुमच्याकडे वेगळं फ्लेवरसाठी असेल तर ते टाकू शकता किंवा केसर असेल तर केसरने आणखीन छान रंग येईल आणि केसरसुद्धा टाकू शकतात. माझ्याकडे केसर नसल्यामुळे मी इथे फक्त वेलदोडे आणि त्याची जायफळ त्याची पूड टाकलेली आहे. आणि आता बघा रंग बदलायला सुरुवात झालेली आहे. छान असा हा पिवळसर रंग, आंबा कलर तयार होतो आहे. त्याच्यात आपण कोणत्याही कलरचा वापर केलेला नाही आणि कच्च्या कैरीपासून तयार केलेलं हे जे जेली चॉकलेट येणार आहे आणि हे खूप छान लागणार आहे लहान मुलांना अगदी. बघा अशा पद्धतीने आपलं पूर्ण त्याचा रंग बदलत गेलेला आहे आणि घट्टसरपणा येत गेलेला आहे. थोडं घट्ट होस्तोपर्यंत आपल्याला हे करायचं आहे. बघा अशा पद्धतीने हे असं आपण उलटणीने बघ बघतो आहे की किती घट्ट झालं. तर असं जोपर्यंत असं घट्ट होत नाही तोपर्यंत असं घट्टसर करत राहायचं आहे, घट्टपणा येत नाही तोपर्यंत. मग मी इथे एक ताट घेतलेलं आहे, त्याच्यात थोडंसं तूप टाकलेलं आहे आणि गार करायला ठेवायचं आहे. तर इथे गार करायला आपण त्याच्यामध्ये टाकून देणार आहोत थोडं. हे बघा असं थोडंसं गार, कारण गरम गरम हाताला ते जर आपल्याला, तर तुमच्याकडे ते जे आपलं केकचे जे प्लॅस्टिकचे ते मोड असतात छोटे छोटे चॉकलेटचे, ते जर असतील तर त्याच्यात तुम्ही ते टाकू शकतात. तर आपण मी हाताने छान छोटे छोटे गोळे करणार आहे. तर बघा आपण असं ताटात वतलेलं आहे, ताटात असं थोडं वेळ गार गार होऊ देणार आहोत आणि असे छान हातावरला थोडंसं तूप लावून आणि छोटे छोटे चॉकलेटचे हे करणार आहोत. आणि थोडंसं कडक झाले की आपण तुम्ही त्याच्यावरून साखरसुद्धा भुरभुर, साखरेचं पिठी साखर घ्यायची आणि त्याच्यावरून ती भुरभुर भुरभुरायची आणि अशी छान असे हे जेली चॉकलेट किंवा तुम्ही